कडा कारखाना चालू झालाच पाहिजे. कडा कारखाना चालू करायचे पगार, थकीत कामगाराचे पगार.
एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी कामगार एकजुटीचा. कडा कारखाना पूर्ववत कडा कारखाना पूर्ववत कडा कारखाना पूर्ववत.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सर्वात जुना कारखाना म्हणजे कडा सहकारी साखर कारखाना. आताचा महेश कारखाना गेल्या काही दिवसापासून बंद आहे. त्यामुळे अ, राम खाडे सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व परिसरातले शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले कारखान्याच्या परिसरामध्ये. काय मागणी तुमची, काय सांगाल?
अ, कडा सहकारी साखर कारखाना बचाव अ, धरणे आंदोलन आहे. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष आणि कामगार युनियन असं संयुक्त आमचा आजचं आंदोलन आहे. <clears throat> आमची मागणी अशी आहे की हा कारखाना जो निलाव निघणार आहे या कारखान्याचा, हा कारखाना जो विक्रीला काढलेला आहे, हा विक्री करण्यापेक्षा हा कारखाना अ, अ, आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, जयंतराव पाटील साहेब यांनी हा कारखाना चालवायला घ्यावा आणि आपल्या भागातले जे ऊस उत- उत्पादक शेतकरी, सभासद आणि कामगार यांना न्याय द्यावा, याच्यासाठी आमचं हे आजचं धरणे आंदोलन.
गेल्या अनेक दिवसापासून हा कारखाना बंद आहे. परिसरातले शेतकरी पण मागणी करतात की परिसरामध्ये ऊसाची मोठ्या प्रमाणात लागवड झाली आहे. परिसरात कारखाना नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊस पडून राहतो. काय सांगाल?
ही वस्तुस्थिती आहे. आम्ही त्याचमुळं हे सगळ्या शेतकऱ्यांचा आणि सभासदांचा विचार करून हा कारखान्याची ज्यावेळेस विक्रीची नोटीस निघाली त्यावेळेस आमच्या निदर्शनात आलं आणि मग मी काही या कारखान्याचे कर्मचारी कामगार युनियन बरोबर चर्चा केली.
हा.
आदरणीय पवार साहेबांना बी आम्ही याच्या बाबतीत पत्र दिलं आणि हा कारखाना चालू करावा आणि आपल्या भागातला जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो दुसऱ्याच्या दारात जाऊन अ, भीक मागायची त्याला वेळ येऊ नये. आपल्याच कारखान्यावर आपला कारखाना चालू करून त्या शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कारखान्यामध्ये तुम्ही जाऊन पाहिलं का, काय काय अवस्था आहे सध्या? कुठल्या कंपनीने वगैरे पाहणी केली का? काय काय कारखान्यामध्ये वस्तू आहेत किंवा चोरीला गेल्या असं काय काय झालंय का?
कारखान्यामध्ये मी एक दोन चार दिवसापूर्वी एक कंपनी आहे मुंबईची, त्या कंपनीशी मी बोललो होतो.
हम्म.
त्यांनी एम एस सी बँकेचे काही लोक घेऊन एक दोन चार दिवसापूर्वी पाहणी केली, तर त्याच्यामध्ये बरेचसे अ, जे छोटे छोटे त्याचे पंप आहेत, अ, छोट्या ज्या वस्तू चोरी जाण्यासारख्या आहेत त्या वस्तू चोरी गेलेल्या आहेत. परंतु ते चोरी जात्यात म्हणून बी मा मागे एक एम एस सी बँकेच्या अध्यक्षांना, प्रशासकीय अध्यक्षांना मी तक्रार केली होती, त्याची इन्क्वायरी झालेली आहे आणि त्याच्यामुळं त्याचा सुद्धा इन्शुरन्स आहे.
हम्म.
तो एम एस सी बँकेने त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून जे चोरी गेलेलं मटेरियल आहे आणि ज्यांनी कुणी चोरी केली त्याची इन्क्वायरी होऊन त्यांच्यावर सुद्धा ती कारवाई झाली पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे हा कडा कारखाना आपला सुरू झाला पाहिजे. आपल्या कामगारांना, आपल्या शेतकऱ्यांना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः याचा लाभ घेता आला पाहिजे, ही आमची प्रांजळ मागणी आहे.
गेल्या अनेक दिवसापासून कामगारांसाठी आंदोलन करणारे अ, कामगार नेते आपल्यासोबत आहेत, त्यांची काय मागणी, अ, काय सांगाल?
या कडा कारखान्याच्या बाबत आमच्या कडा कारखान्याच्या कामगाराचे पंच्याण्णव महिन्याचे पगार थकले आणि हा कारखाना तोट्यात गेला आणि तोट्यात गेल्यामुळं या संचालक मंडळावर एटी थ्रीची कारवाई झाली आणि एटी थ्रीची कारवाई होऊन यांच्यावर एटी एटची कारवाई झाली. चाळीस शहाण्णव रिट पिटिशन नंबर दोन हजार चार रोजी हे पिटिशन या संचालक मंडळावर दाखल झाले हायकोर्टामध्ये, परंतु याच्यामध्ये यांनी स्थगिती घेतलेली आणि स्थगिती घेतल्यामुळे हे प्रकरण असंच पेंडिंगमध्ये आहे.
हं.
हे प्रकरण जर उपस्थित झालं आणि या ठिकाणी जर मॅटर चालवलं तर या ठिकाणी हे संचालक मंडळ ते त्याच्यावर कार्य होऊन त्यांच्यावर ते जबाबदारी कायम करण्याची कार्यवाही होणार आहे आणि यांना अपात्र ठरवण्याची कार्यवाही कोर्ट करणार आहे.
म्हणजे एकूण किती कर्मचारी होते, तुमचे किती पगार थकलेले?
आमचे पगार पाचशे सात कामगार, पाचशे सात कामगाराचे औद्योगिक न्यायालय आणि इंडस्ट्री ह्याच्यामध्ये लेबर कोर्ट, ग्रॅच्युटी आणि थकीत पगार असे तीस कोटी रुपये एकूण थकीत आहेत.
हं. हं.
हे थकीत पगार मिळण्यासाठी हायकोर्टाने आज एकोणतीस तारखेला निर्णय दिला की बुवा सदरचा कारखाना हा बँकेने विक्रीस काढल्यामुळं विक्रीस काढल्यामुळं हे कोर्टाने हायकोर्टाने असा आदेश दिला आहे की हे पैसे देत नाही, जिल्हाधिकारी वसुली करीत नाही, तहसीलदार लक्ष देत नाही. त्याच्यामुळे कोर्टाने डायरेक्ट बँकेला डायरेक्शन देऊन त्यांनी ज्यावेळेस विक्री होईल त्या घेणाऱ्या माणसाकडून हे पैसे वसूल करण्यात यावे त्या पहिल्या प्राधान्याने आणि नंतर बाकी देण्याचा विचार करावा असा हायकोर्टाने आम्हाला निर्णय दिला आहे.
आता तुम्ही आंदोलनाला बसलात, काय प्रमुख मागणी काय आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी अशी की आमचे हायकोर्टाने निर्णय दिल्याप्रमाणे आमचे पैसे मिळाले पाहिजेत आणि हा कारखाना हे जुन्या नेत्यांनी साहेबराव दादा, श्रीपतराव कदम सारख्यांनी या ठिकाणी उभारणी केली आणि शेतकऱ्याचा ऊस जाण्यासाठी या ठिकाणी फार अडचणी येत आहेत आणि त्याच्यामुळं हा कारखाना शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने चालू केला पाहिजे, चालवला पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि या ठिकाणी राम खाडे साहेबांनी जी मागणी केली शासनाकडे, पवार साहेब कट, जयंत पाटलागड, ही मागणी त्या ठिकाणी अं, निश्चित मला वाटतं शासन याचा विचार करून हा कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न करतील असा मला विश्वास वाटतो.
पाटोदा येथून ज्येष्ठ नेते घोलप आलेले आहेत, त्यांना पण विचारू आपण काय मागणी. पाटोद्याच्या परिसरात पण हा एकमेव कारखाना आहे आष्टी मतदारसंघात, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या आमच्या विधानसभा मतदारसंघात कडा सहकारी सा साखर कारखाना एवढाच महत्त्वाचा होता, परंतु राजकीय पुढाऱ्याच्या निष्क्रियतेमुळे तो बंद पडला. आज तो भंगारमध्ये विकण्याच्या मनस मनस्थितीत आहे. परंतु इथली शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणून शिनी कार कारखाना होता, त्या कारखान्याला पुनर्जीवन देण्यासाठी जे राम खाडे साहेब यांनी जे आंदोलन उभं जे केले त्याला आम्ही भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांना एक पाठिंबा देतो. कारण मी ह्या मतदारसंघातला जे पाटोदा तालुक्याचा ऊस इथे येत होता, तिकडल्या ट्रका आमच्या काही कार्यकर्त्याच्या होत्या त्यासुद्धा इथे येत होत्या. आमचे व्हाईस चेअरमन माझे शेजारी इथं, ते ते आज हे सर्वच बंद पडले. आज बाहेरल्या कारखान्याला जाऊन दुसऱ्याला ऊस घ्या म्हणणं आणि त्यांनी आपली अवहेलना करणं ही ह्या मतदारसंघाला परवडणारं नाही, अपमानकारक बी आहे. या दोन्ही गोष्टी वरिष्ठ नेत्यांनी आणि प्रशासनाने काळजीपूर्वक घेऊन कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न करावेत.
आपण बघितलं, गेल्या अनेक वर्षानंतर कडा कारखाना सुरू करावा अशी मागणी लावून धरली सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी. पहिलं आंदोलन असं असेल की आष्टी तालुक्यातला हा सर्वात महत्त्वाचा कारखाना सुरू करावा अशी मागणी त्यांनी केली. येत्या काळामध्ये हा कारखाना सुरू करावा अशी मागणी आपण अ, राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्याकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.